मागच्या आठवड्यामध्ये सर्व मंडळांबरोबर आम्ही बैठक घेतली त्याच्यामध्ये मूर्तीकारांचे सुद्धा प्लास्टर ऑफ पॅरिस साठी आपले जे एम पी सी बीने ने जे गाईडलाईन दिले होते त्याच्यामध्ये त्या प्लास्टर ऑफ पॅरिस मूर्ती त्याच्यामध्ये लाल ठळक ठिपका हवा ज्याच्यामुळे ते आयडेंटिफायची कुठली प्लास्टर ऑफ पॅरिस आहे सर्वांना आम्ही आव्हान केले की नोंदणी करावी विक्रीसाठी आम्ही आठ जागा आयडेंटिफाय करून दिल्या सर्वांना आम्ही आव्हान करतोय बरेचसे जे आठ जागा आमचे प्रेसनोट आम्ही दिलेले आहे त्या प्रेसनोटमध्ये डिटेल्स आम्ही शेअर केले <coughs> त्याचबरोबर इतर समजा आपण शहरात कोट ठिकाणी करायचं असेल तर आमच्याकडे जे काही झोनल कार्यालय असेल किंवा आमचं लँड ऑफिस आहे त्यांच्याकडून परमिशन घेऊनच विक्री करावी आणि निसर्ग आम्हालासुद्धा कारवाई करणं आवडत नाही याच्या म्हणजे लोकांना धार्मिक बाब असल्यामुळे सेन्सिटिव्ह बाब आहे परंतु कुणीही परमिशन न घेता कुठलेही विक्री केंद्र क करू नये तर आमच्याकडे जे झोनल कार्यालय असेल किंवा आमचं मुख्य कार्यालय आहे ज्यामुळे ज्या लोकांशी परवानगी घेऊनच विक्रीचा स्टॉल लावावा जसं आपण सूचना दिली की ये रस्ता वेगवेगळ्या खड्डे पडलेले आहेत तर मागच्या आठवड्यात झोनल अधिकारी आणि आमचे जे काही डिफेक्ट आपले मुख्य रस्ते कार्यालय जसं साधारणतः पुढच्या एक तीन ते चार दिवसामध्ये ते खड्डे वेट प्रीमिक्स असेल जे पावसामध्ये सुद्धा कारण पुढच्या दोन चार सुद्धा पावसाचा अंदाज आहे कारण ते आपल्याला का जर उघडीप लागते आणि उघडीप येऊन आपल्याला तर टिपिकल आपण नेहमीच्या पद्धतीने जर रस्ता हे करतो खड्डे बुजवतो त्यासाठी रस्ता कोरडा लागतो परंतु पुढच्या तीन चार सुद्धा आम्हाला अजून पावसाची शक्यता आहे त्यामुळं जसं आमचं प्लॅनिंग केलं की वे जे वेट कोल्ड प्रीमिक्स जे असतं त्याचा वापर करूनच आणि त्याला रोलिंग करून ते दुरुस्ती करण्याचं नियोजन केलेलं आहे आणि आपल्याचं जेव्हा बुधवारी आपलं घ्याय गण्याच्या त्याच्या अगोदरच म्हणजे गुन्हे जे मुख्य रस्ते आणि जे हेडकडचे रस्ते दुरुस्ती करण्याच्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत